नागांचा राजा वासुकी हा भगवान शंकराचा भक्त होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला आपल्या गळ्यात स्थान दिले. नागांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच कालसर्पदोष कमी होण्यासाठी आणि सर्पदंश आपल्याला किंवा आपल्या परिवारातील कोणालाही होऊ नये म्हणून नागपंचमीची पूजा आवर्जून करावी. नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. यावर्षी म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी नागपंचमी आलेली आहे. तेव्हा आज आपण पाहणार आहोत नागपंचमीची साधी सोपी पूजा घरच्या घरी कशी करावी. तुमच्या घराच्या आजूबाजूला वारूळ नसेल तर काय करावे? नागपंचमीच्या पूजेमध्ये नागोबांना नैवेद्य कोणता दाखवला जातो? तीन प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात आणि ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. नागदेवतेचा कोणता मंत्र या दिवशी आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे, ज्यामुळे नागदेवतेची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि इच्छापूर्तीसुद्धा होईल. नागपंचमीच्या दिवशी कोणते नियम पाळायचे आहेत? कारण या दिवशी तवा, चाकू, विळू या वस्तू वापरायच्या नसतात आणि अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या या दिवशी टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे नागदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. सुरुवात करूया आपण भावाच्या उपवासापासून, कारण नागपंचमीचा उपवास हा भावाचा उपवास असा म्हणून संबोधला जातो. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करावा की नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास करावा. उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत, तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराण्यामध्ये, तुमच्या कुळामध्ये पूर्वीपासून परंपरागत कोणत्या दिवशी उपवास केला जातो त्याच दिवशी उपवास करायला तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे. भलेही मी म्हणेल की आदल्या दिवशी करा किंवा नागपंचमीच्या दिवशी करा, कारण आपापल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं आणि त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर बघा, पहिल्या पद्धतीनुसार भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे पूजन करून नागोबाला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून नंतर हा उपवास सोडला जातो. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून हा उपवास धरला जातो आणि नागोबाचे पूजन झाल्यानंतर नागोबाला नैवेद्य दाखवल्यावर हा उपवास सोडला जातो. पहिल्या पद्धतीमध्ये जवळपास दीड दिवस आपल्याकडून हा उपवास धरला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी जर तुमच्या भागामध्ये धरला जात असेल तर अगदी अर्ध्या दिवसाचा उपवास आपल्याला घडत असतो. याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी जसं की काही गोष्टी करायच्या नसतात, त्याचबरोबर काही गोष्टी महिलांनी आवर्जून करायच्या असतात.
त्यामधलं पहिलं म्हणजे या दिवशी नवीन वस्त्र, नवीन अलंकार आवर्जून परिधान करावे. त्याचबरोबर या दिवशी हातावर मेहंदीसुद्धा काढावी. अग डिझाईन वगैरे काढणं शक्य नसेल तर अगदी मेहंदीचे एक एक ठिपका का होईना दोन्ही हातावर द्यावा. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला झोके घ्यायचे आहेत. अगदी पाच झोके का होईना पण झोके खेळायचे आहेत. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला मोठा किंवा लहान भाऊ असेल तर आवर्जून झोके घ्या, कारण की नागपंचमीच्या कथेनुसार जेव्हा सत्येश्वरीचा भाऊ वारला तर त्या भावाच्या दुःखामध्ये ती निस्तेज झाली होती आणि तिला आनंदी करण्यासाठी नागदेवतेने नवीन वस्त्र आणि अलंकार दिले होते. म्हणून या दिवशी आपण नवीन वस्त्र आणि जे काही अलंकार असतील ते परिधान करायला पाहिजे. आणि आता आपला तो आलेला भाऊ परत जाऊ नये असे वचन तिने नागोबाला मागितले होते. आणि नागोबाने जेव्हा त्याचा फणा तिच्या हातावर ठेवला होता आणि वचन दिले होते तेव्हा त्या सत्येश्वरीच्या हातावर लाल रंगाचे प्रतीक उमटले होते. आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी आपल्या हातावर मेहंदीचा एक एक ठिपका का होईना आपण मेहंदी काढायला पाहिजे. नागोबाने दिलेल्या वचनाने सत्येश्वरीने आनंदित होऊन प्रसन्नतेने मोठमोठे झोके घेतले होते, झोका खेळला होता. आणि तेव्हा नागोबाने तिचे हास्य पाहून, तिचा आनंद पाहून तिला आशीर्वाद दिला की नागपंचमीच्या दिवशी जी कोणती बहीण मोठे मोठे असे झोके घेईल ते उंच उंच हवेमध्ये जातील, तसंच तिच्या भावाला उदंड आणि दीर्घ आयुष्य लाभेल आणि तसतशी त्याची आयुष्यामध्ये प्रगती होईल. हा त्या मागचा भाग आहे. म्हणून या दिवशी हातावर मेहंदी काढायची असते आणि नवीन वस्त्र परिधान करायचे असतात आणि पाच का होईना झोके घ्यायचे असतात. हे सगळं आपल्याला आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी करायचे असते. नागपंचमीची पूजा अतिशय साधी आणि सोपी आहे. नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत तुमच्या शहरानुसार, भागानुसार वेगवेगळी असू शकते. थोडाफार बदल त्यामध्ये असू शकतो, पण तो बदल म्हणजे फक्त नाग काढण्यामध्ये असू शकतो. बाकी पूजा करण्याची पद्धत ही एकसारखीच असते. काही ठिकाणी नर, मादी आणि त्यांची दोन पिल्ले म्हणजे हे चार नागोबा काढले जातात, तर काही ठिकाणी पाच नागोबा काढले जातात. काही ठिकाणी नागपंचमीचा जो कागद असतो फक्त त्याचेच पूजन केले जाते. तुमच्याकडे जी काही पद्धत आहे अगदी त्याप्रमाणेच तुम्ही पूजा केली पाहिजे. पण जर तुम्हाला माहितीच नसेल तर मी म्हणेल की नऊ नाग काढायचे.
मधोमध तक्षक नागोबा काढायचा. डाव्या साईडने अनंत, कुलिक, वासुकी, शंखपाल असे चार नाग काढायचे आणि त्याच्या उजव्या बाजूला कर्कोटक, शंखचूड, विषधर, शेषनाग असे नागाचे चित्र काढायचे. म्हणजेच एकूण काय तर नऊ नागकुळं काढायचे. हे चित्र तुम्ही पाटीवर खडूने काढू शकता, कागदावर पेनने काढू शकता किंवा पाटाने पाटावर चंदनाने सुद्धा काढू शकता. आपण अगोदरच्या दिवशी काही तयारी करून ठेवल्यास दुसऱ्या दिवशी अगदी वेळेवर म्हणजेच मुहूर्तावर आपण पूजा करू शकतो. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जुलैला नागपंचमीच्या पूजेचा मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. वेळेत पूजा झाल्यास आपल्या घरामध्ये दिवसभर पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि वातावरण आनंदी राहते. म्हणून वेळेवर पूजा करण्याला महत्त्व देण्यात यायला पाहिजे. आता आपण बघणार आहोत पूजा कशी करावी. तुम्ही वारुळाकडे जाऊन पूजा करा किंवा घरी जाऊन पूजा करा, पण पूजेची पद्धत मात्र ही सारखीच असते, घरी असो किंवा वारुळाजवळ असो. आता बघा पूजेची पद्धत कशी. सर्वप्रथम कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दीपप्रज्वलाने आणि गणेश पूजनाने करीत असतो. म्हणून सुरुवातीलाच तेलाचा दिवा आणि तुपाचे निरांजन लावून घ्यायचे, धूप लावायचा. त्यानंतर आपण जिथे कुठे पूजा करणार आहोत त्या ठिकाणी पाटावर एक स्वच्छ कापड अंथरायचा आणि आपण काढलेल्या नागोबाच्या प्रतिमा, मग त्या कागदावर असो किंवा पाटावर असो, त्या तिथे पूजेच्या ठिकाणी मांडायच्या. तुम्ही तांदळाच्या राशीच्या सुद्धा नागोबा काढू शकता. तुम्ही जर भिंतीवर कागद चिकटवला असेल तर तिथे देखील तुम्ही पूजा करू शकता. पूजा करताना सर्वप्रथम गणपतीची पूजा करायची. तुम्ही पूजेमध्ये गणेश मूर्ती देखील घेऊ शकता. आपण नागदेवतेची पूजा करण्या अगोदर आपल्या देवघरातील सर्व देवतांची पूजा केलेलीच असते, तेव्हा त्याच वेळेला आपण गणेश मूर्ती बाजूला काढून ठेवू शकतो आणि ती आता या नागदेवतेच्या पूजेमध्ये घेऊ शकतो. गणेश मूर्ती घेतली तर आता या गणपतीची पूजा आपल्याला प्रथम करायची आहे. तुम्ही गणपतीची पूजा करताना गणेश मूर्ती जर नसेल तर तुम्ही लाल सुपारी, त्याला आपण चिकन सुपारी म्हणतो, ती सुपारी घेऊन त्याची देखील पूजा करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. ताम्हणामध्ये मूर्ती किंवा सुपारी घेऊन सर्वप्रथम शुद्धोदकाने म्हणजे स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने आणि परत पाण्याने अशी आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर ती सुपारी किंवा मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून त्यांना स्थानापन्न करायची आहे. त्यावर अक्षदा, हळद, कुंकू, गुलाल, फूल अर्पण करायचं आहे. वस्त्रमाळ केली असेल तर ती अर्पण करायची आहे. तसेच दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. ही पूजा करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा गणपतीचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. नागदेवतेला फुलाने पाणी शिंपडायचे आहे. त्यानंतर दूध शिंपडायचे आणि परत पाणी शिंपडायचे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, फूल वाहायचे आहे. नागदेवतेची पूजा करताना भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग देव प्रचोदयात हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नागदेवतेला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. आघाड्याच्या पानांचा हार करून अर्पण करायचा आहे. आघाड्याच्या पानांचा हार तयार करताना सुई दोऱ्याचा वापर न करता गाठ मारून हार करायचा आहे. कारण या दिवशी कापणे, चिरणे, शिवणे, जमीन उकरणे यांसारखी कामे आपण करत नाही. अशी कामे केली असल्यास कालसर्पदोष आपल्या कुटुंबाला लागू शकतो. हार अर्पण केल्यानंतर घरामध्ये केलेल्या गोडाधोडाचा, लाह्या फुटाण्याचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घरातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन गणपतीची आरती, शंकराची आरती आणि आपल्या कुलदेवतेची आरती, नागोबाची आरती आणि त्यानंतर सर सर्वात शेवटी कापूर आरती म्हणायची आहे. त्यानंतर सर्वांनी प्रसाद ग्रहण करून उपवास सोडायचे आहेत. अशा प्रकारे मनोभावे नागदेवतेची पूजा केल्यास आपल्या कुळावरील कालसर्पदोष नष्ट होऊन आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही असे मानले जाते.